महाशिवरात्री उपवासा दिवशी या चुका करू नका, नाहीतर अनर्थ घडेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाशिवरात्री 2025 कधी, केव्हा, कशी साजरी केली जाते आणि ती साजरी करताना कोणते नियम पाळावेत म्हणजे त्या पूजेचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळेल हे आपण जाणून घेणार आहोत. 2025मध्ये महाशिवरात्री बुधवार 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल आणि भक्त भगवान शिवाची महान रात्र साजरी करण्यासाठी सज्ज होतील. महाशिवरात्रीची सकारात्मक आणि ऊर्जा जवळ येत असताना आम्ही तुम्हाला आज तारखा, प्रहर, वेळा, विधी या गोष्टी सांगणार आहोत, जेणेकरून त्यात तुमच्या कोणत्याही चुका होऊ नयेत आणि त्या पूजेचा लाभ तुम्हाला मिळावा. महाशिवरात्री भगवान शिवाची महान रात्र, ज्याची या दिवशी भगवान शिवाच्या जीवनात घडलेल्या अनेक घटनांचे अर्थ लावले जातात. हा एक उत्तम आणि घटना ज्याची हिंदू आणि सेवाभक्त दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात. हे सर्वात शक्तिशाली आणि उत्साही रात्रींपैकी एक आहे आणि भगवान शिवाच्या नावाने प्रकट होणे या दिवशी चमत्कार घडवते. वातावरण भक्ती, प्रेम, कच्च्या ऊर्जेने भरलेले आहे आणि अर्थातच ओम नमः शिवाय या जपांनी भरलेले आहे. लोक दिवसभर आणि रात्रभर प्रार्थना आणि ध्यान करण्यात घालवतात. ते प्रार्थनेत बसतात आणि स्वतःला परमात्म्याला समर्पित करतात. महाशिवरात्री 2025 तारीख आणि वेळ. 2025मध्ये महाशिवरात्री बुधवार 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. पंचांगानुसार बुधवार 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्रीची पूजेची वेळ रात्री 12 वाजून 9 मिनिटे ते 12 वाजून 59 मिनिटे, कालावधी 50 मिनिटे. 27 फेब्रुवारी रोजी शिवरात्र प्रारंभ वेळ सकाळी 6 वाजून 48 मिनिटे ते सकाळी 8 वाजून 54 मिनिटे. रात्री प्रथम प्रहार पूजेची वेळ 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजून 19 ते रात्री 9 वाजून 24. रात्रीची दुसरी प्रहार पूजा वेळ 26 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजून 26 ते 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असेल. फेब्रुवारी 27 रात्री तिसरी प्रहार पूजा वेळ 12 वाजून 34 ते 3:41पर्यंत असेल. 27 फेब्रुवारी रात्री चतुर्थ प्रहार पूजा वेळ विधी 3:41 ते 6:48. गुरुवारी 27 महाशिवरात्री हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. काहींसाठी महाशिवरात्री हा दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिवांनी माता पार्वती यांच्या अखेर एकत्र येऊन झाले होते. तर काहींसाठी ही रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले होते, जे विश्व निर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. आणि काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवर उतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. काही लोक असाही विश्वास करतात की महाशिवरात्री भक्तीने साजरी केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मानवी मुक्त होते आणि हा एक हॉल हलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा अनुभव आहे. महाशिवरात्रीची विधी आणि पूजाविधी. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त भगवान शिवांचे आशीर्वाद मागण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी काही कठोर वैदिक पाहतात. यापैकी बहुतेक विधी घरीच करता येतात, परंतु काही लोक ते भगवान शिवाच्या प्रसिद्ध मंदिरामध्ये किंवा त्यांच्या घराजवळील मंदिरामध्ये करणे पसंत करतात. भाविक सूर्योदयापूर्वी लवकर उठतात आणि गंगाजल आणि पाण्याने स्नान करतात आणि नंतर घरातील मंदिरे स्वच्छ करण्यापूर्वी स्वच्छ कपडे घालतात. लोक या दिवशी पांढरे किंवा भगव्या रंगाचे कपडे घालतात. विशेषतः पूजा करताना बरेच जण शिवलिंगाला पाणी, दूध आणि बेलपत्र अर्पण करतात आणि रुद्राभिषेक विधी देखील भाग घेतात, जे ते भगवान शिव यांची पूजा पंचामृताने केली जाते, जे दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण आहे. तसेच सामूहिक ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. बरेच जण भक्त पूर्ण दिवस उपवास करतात, सहसा निर्जला व्रत, आणि ते भगवान शिवावरील मोठ्या भक्तीने आणि प्रेमाने करतात. खरं तर हे उपवास फक्त चौथ्या प्रहर नंतर पहाटेच्या वेळी सोडतात. उपवास करण्याचे नियम. शिवरात्रीचा उपवास सूर्योदयापूर्वी चालू होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चौथा ग्रह संपल्यानंतर चालू राहतो. भाविक तामसिक स्वरूपाचे कोणतेही अन्न खात नाहीत आणि कांदा, लसूण, मद्य, मांस इत्यादी पदार्थ टाळतात. उपवास करणाऱ्या भक्ताने दिवसभर शांत आणि संयमी राहावे, राग टाळावा आणि दिवसभर आध्यात्मिक कार्यात वेळ घालवावा. स्कंद पुराण काय सांगते याविषयी आपण पाहूयात. धूप, दीप, नैवेद्य, पूजा इत्यादी कशानेही जितका प्रसन्न होत नाही तितका शिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. फक्त उपवास कसा करायचा तो काही सगळं खाऊन पिऊन उपवास जे काही करतात त्याला उपवास म्हणत नाहीत. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. देवतेच्या जवळ आपण या दिवशी राहायचं असतं. जास्तीत जास्त भक्ती नामस्मरणमध्ये दंग राहायचं असतं. फलाहारमध्ये ज्यांना काही उपवास करणे शक्य नसेल त्यांसाठी सर्वप्रथम पहिला पर्याय जो दिलाय शास्त्रात तो वायुभक्षक, ते फक्त हवा खाऊन राहणं. त्या दिवशी जेवढे शक्य असेल तर फलाहार आपण करू शकता. फल त्याचा आपण भ्रष्ट फराळ होऊन आपण साबुदाण्याची खिचडी किंवा अन्य पदार्थ सेवन करत असतो, पण जास्तीत जास्त पचायला जड पदार्थ उपवासाच्या दिवशी जर आपण खाल्ले तर उपवासाला बाजूला राहते आणि आळस अंगात संचार करतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपण उपवास कसा कराल याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. एखादी व्यक्ती विष्णूंची उपासना असेल, गणपतीची उपासना असेल, देवीची असेल, पण तो शिवरात्र व्रत जर करत नसेल तर त्याची ती ज्या देवतांची उपासना करतात ते सुद्धा वाया जाते असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे कोणत्याही देवतेचा उपवास करणारा किंवा उपासना करणारा अशी जर व्यक्ती असेल तर त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केलाच पाहिजे असे शास्त्रात सांगितले. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाचे पूजन करू नये, नेहमी बसूनच जल अर्पण करावे. जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे, नंतर गणेशाचे पूजन करावे, नंतर कार्तिकेचे पूजन करावे, त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे आणि त्यानंतर ज्याला जलदरीमध्ये जल अर्पण करून शेवट भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे. पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण तो दक्षिणेचा भाग आहे, तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही लिहिले आहे. शिवभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून ही पूजा करावी. भगवान शिवांच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये या 7 वस्तू आपल्यापाशी असायला हव्यात. बेलपत्र, जल, काळे तीळ, चंदन, दीप, पुष्प, नैवेद्य इत्यादी. त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बिना बेलपत्राची करू नका. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे, भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूंना तुळशी प्रिय आहे तशीच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहे. सुवर्णमालेचे एवढे महत्त्व नाही आहे तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करा. शक्यता म्हणजे 1, 3, 5, 7 या पटीने तुम्ही बेलाचे पान अर्पण करू शकता. याचा अर्थ असा होतो, एका बेलाच्या पानाला 3 पाने असतात, म्हणजे 3 दलाचे मिळून एक पान तयार होते. त्यामुळे तुम्हाला पानसुद्धा 3 दलाचं आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. मग ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बेलाचे पान तोडत असताना बेलाच्या झाडाला सर्वप्रथम नमस्कार करायचा आहे आणि नंतरच तुम्हाला ते बेलाचे पान तोडायचे आहे. हे पान पूर्णपणे 3 दलाचं पाहिजे. पान जळालेलं, खराब झालेलं नसावं. महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं नाही. तुटलेले पान महाशिवरात्रीच्या सगळ्यात शेवटचं पण महत्त्वाचा नियम, जर तुम्हाला महादेवाच्या पूजेमध्ये एखादी वस्तू उपलब्ध झाली नाही तर अजिबात नाराज होऊ नका. पण पूजा करताना, व्रत करताना महादेवाच्या पिंडीवर चुकीच्या वस्तू अजिबात अर्पण करू नका.
बेलाचे पान हे पालथे व त्याचा दांडा आपल्यासमोर येईल अशा पद्धतीने वाहावे. पुढील गोष्ट म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल व मंदिरापर्यंत नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. या जगात काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलाची धारा अत्यंत प्रिय आहे आणि शिवपिंडीवर जल हे सावकाश व हळूहळू अर्पण करावे. पुढील गोष्ट म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाचे ओम बनवावे, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो, भगवान शिव त्याचे समस्त अमंगलचे निवारण करतात. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे चंदन ही भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे. पुढील गोष्ट आहे ती म्हणजे तीळ. ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक एक तिळाचे अर्पण केल्याने 100 अश्वमेध यज्ञाची फळाची प्राप्ती होते. तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. 108 तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. पुढील गोष्ट दीप. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते. ज्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होतो आहे त्याने शिवाची पूजा करून शिवापाशी दीपाचे दान अवश्य करायला पाहिजे. पुढील सहावी गोष्ट म्हणजे पुष्प. भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे. आपल्याला श्रद्धा भावाने केवड्याचे फूल सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल ते भगवान शिवाला व फूल अर्पण करावे. शिवाला पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते. आपल्या हाताचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण केले पाहिजे. पुढील गोष्ट नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात गूळ किंवा खीर भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावे. माता पार्वती आणि भगवान शिवाचा विवाह सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता, त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर, महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुले, पांढऱ्या रंगाची फुले, त्याचबरोबर एरंडाचे फळ असेल, बेलाचे फळ, बेलाची पाने, वेगवेगळ्या झाडांची पाने, फळंसुद्धा अर्पण केली जातात. ज्या मुलींचा मुलांचा विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसांपासून ज्या मुलींना मुलांना स्थळ बघतायत त्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा वधू मिळत नाही, त्या सर्वांचा विवाह जमत नसला तर त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे.
त्यांच्या विवाहाचा योगसुद्धा जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव म्हटलं जातं. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी अर्पण केलं म्हणजे पाण्याचा अभिषेक जरी केला तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करतात असे म्हटले जातं. महाशिवरात्री व्रत आणि उपासनामध्ये ब्रह्मचर्याचे या नियमांचे पालन करा. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्यांचा वापर केला जातो, पंचामृताचा सुद्धा कळत न कळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, अजिबात आपण केल्या नाहीत पाहिजे. काही चुकीच्या गोष्टी महादेवाच्या पिंडीवर अर्पण केले जातात, त्यामुळे नियमांचे पालन जरूर केले पाहिजे. अशा प्रकारे महाशिवरात्री दिवशी आपण विधिवत भगवान शिवाची पूजा करा, म्हणजे आपल्याला तुमच्या जीवनात धनलाभ, सुख, शांती लाभेल. वरील व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. ओम नमः शिवाय.